रांशोड लोक विशेष करून तरुण पोरं कुचरवाट्यावर बसतात मग कुचरवाट्यावरच्या माणसाला जर काही टाकलं आणि थोडं वाकडं तिकडं टाकलं नागवडी की लगेच पेपरला येतं लगेच टीव्हीला येतं पण कुचरवाट्यावरच काय टाकतो की हे नऊ दहा लोक भाजपच्या आमदाराच्या धावणीला बांधलेले मग तालुक्यावर काय लिहतात की हे लोक देवेंद्र फडणवीसांचे अन्नभक्त आहेत हे नरेंद्र मोदीजींचे आनंद भक्त आहेत कोण घेत कुचार वाट्यावरचे काय का ते मोदीजींनी काय दिलं देवेंद्र फडणवीसांनी काय दिलं आमदारांनी काय दिलं अरे तुझ्या गावात हे आलं ना ते बबनराव मलिकांनाच दिलं पंचवीस वर्षात दुसऱ्याने काळ्या सुद्धी दिली नाही कोणता पक्षावाला असू द्या आणि कोणत्या पक्षाच्या ने नेत्याला माझा आव्हान आहे गावातल्या कोणत्याही सरपंचाला जिल्हा परिषद सदस्याला पंचायत समितीच्या सदस्याला तुम्ही कोणत्याही पक्षाला आला तुमच्या आणि काड्याची डबी आणून दाखवा नाही तर छेंडूबाची झेंडूबामची बाकी आणून दाखवा डोक्याला लावायला नाही लावू शकत तुम्ही कशाचे पक्ष कशाला धरून लागला पक्ष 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 काय आहे मला आपल्याला सांगायचं की वाट्यावरची चर्चा जी असती ना तर ही चर्चा ऐकूच नका ते पाहू नका आणि आपलं डोकं खराब करून घेऊ नका अरे काते काते ते कुठल्या वाटावर असलेले ते पाच सहा काटे दहा काटे असतात त्याच्या माईचा पगार बबन लोणीकरन केला त्याच्या बापाचं पेन्शन बबन रावलोनीकरण केलं नरेंद्र मोदीजींनी सहा हजार रुपया त्या बापाला फेरणीला दिले तुझ्या माईच्या तुझ्या बहिणीच्या तुझ्या बायकोच्या नावावर लाडक्या बहिणीचे पैसे आले तुझ्या अंगावरचे कपडे आमच्या सरकारचे तुझ्या पायातलं बूट चप्पल आमच्यामुळं आहे तुझ्या हातातलं ते डबड मोबाईलचं आमच्यामुळे अरे आमचंच घेतो ना आमच्याच सगळ्यावर करतो आम्हालाच म्हणतो चुकीचं लिहतो अरे म्हणून राजकारणातले लोक काय टीका करतात मला त्याची शिकाय घेणं देणं